वेदांत आटोमोबाईलचे इलेक्ट्रिक टू व्हीलर भूमी कंपनी शोरूमचे भव्य दिमाखात उद्घाटन, 10 प्रकारचे मॉडेल्स उपलब्ध. धुळे तालुक्यातील बोरकुंड चौफुली या ठिकाणी आज दिनांक 15 जुलै 2025 रोजी सकाळी 9 वाजता बोरकुंड शिरोड चौफुली येथील आई गोविंद हॉस्पिटल शेजारी पेट्रोल पंपासमोर भव्य दिमाखात भूमी कंपनीच्या वेदांत ऑटोमोबाईल शोरूमचे भव्य दिमाखात उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी भाजपचे नेते रावसाहेब विजय पाटील यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी माजी पंचायत समिती उपसभापती विद्याधर पाटील, खोरदड उपसरपंच जगदीश बाजीराव पाटील, शेतकरी कमलाकर बाजीराव पाटील, डॉक्टर मुकेश पाटील यांच्यासह आदी मान्यवर पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर या उद्घाटन प्रसंगी संचालक श्याम ज्ञानदेव पाटील खोरदड व पंकज अधिकराव पाटील धामणगाव यांनी या ठिकाणी शेतकरी ग्रामस्थांसाठी, ग्राहकांसाठी अतिशय उत्कृष्टपणे भूमी कंपनीच्या 10 प्रकारच्या इलेक्ट्रिक मॉडेल्स टू व्हीलर दुचाकी गाड्या या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या असून शेतकरी वर्गांना 170 किलो वजन कॅपॅसिटी असलेल्या दुचाकी इलेक्ट्रिक गाडी ग्राहकांना उपलब्ध करून दिली आहे. या इलेक्ट्रिक दुचाकीमध्ये सुविधेत प्रामुख्याने फक्त 6 ते 8 तासातच charging, disc brake, tubeless tyre, aluminium wheels, mobile charging व्यवस्था, digital meter, central lock system. विशेष म्हणजे इलेक्ट्रिक गाडीला रिव्हर्स गिअर देखील या ठिकाणी उपलब्ध असून 10 प्रकारच्या इलेक्ट्रिक दुचाकी गाडी पाच कलरमध्ये उपलब्ध आहेत, ज्यात प्रामुख्याने लाल, पांढरा, निळा, ग्रे, ग्रीन अशा पाच कलरमध्ये इलेक्ट्रिक गाडी उपलब्ध असून नागरिक ग्राहकांनी या ठिकाणी येऊन आपल्या सेवेची संधी द्यावी असे आवाहन संचालक श्याम ज्ञानदेव पाटील खोरदड व पंकज अधिकराव पाटील धामणगाव यांनी ग्राहकांना केले आहे.
50-60 किलोमीटर वाली 40. हो, एक काही प्रॉब्लेम नाही. सर्व्हिसिंग.
नंतर बी करायची राहील.
नंतर मग येतं ना, पण नंतर एक वर्ष झालं ना, एक वर्ष झालं, तुम्ही बाहेर गेले ना, मग आमच्याकडे कसं आहे, ती वॉरंटी गॅरंटी नाही राहणार. एक वर्षापर्यंत आमच्याकडे गेली नाही करायचं नाही, ते पण आहे. तर नमस्कार, माझं नाव श्याम ज्ञानदेव पाटील. आज रोजी इथं चौफुली होती, चौफुली रोड, बोरकुंड रोडला पेट्रोल पंप समोर एक सुंदर हॉस्पिटल शेजारी एक आपलं वेदांत ऑटोमोबाईल नावाने शोरूम ओपन केलं आहे. आज ओपन करायला आपल्या इथं कष्ट आपला रावसाहेब जो विजय गजानन पाटील हे उपस्थित होते ओपनिंग करायला. आंबोलीचे सरपंच आहेत आणि आपण ते आमच्या गावाचे सभापती आहेत या साहेब, यांच्या हस्ते समस्त गावाची मंडळी, काही इतर इतर खेळाची मंडळी, परिसरातील मंडळींनी सहकार्य करून तिथं उद्घाटनचे समजा काही व्यवस्थित पार पार पाडलं आहे. आणि जेणेकरून इथं आजूबाजू परिसरामध्ये ज्यांना कोणाला अजून इलेक्ट्रॉनिक बाईक भूमी ऑटो म्हणून आपली गाडीची ओपनिंग झाली, तर ज्यांना कोणाला लागेल, 10 मॉडेल उपलब्ध आपल्याकडे आहेत. ज्यांना कोणाला लागेल, ज्यांना घ्यायचे असेल, त्यांनी आवश्यक करून आमच्या इथं भेट द्या, संपर्क करा. माझं नाव श्याम ज्ञानदेव पाटील, मोबाईल नंबर 9428255132. धन्यवाद.